दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून विविध आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जनतेला लोकशाही टिकून राहण्यासाठी आपल्याला बूथवर जाऊन मतदान जनजागृती करण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. त्या प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील आदिवासी शक्ती सेना, जय आदिवासी युवा किंग फाउंडेशन, आदिवासी टायगर, आदिवासी रावण साम्राज्य, आदिवासी बचाव संघटना, बिरसा ब्रिगेड या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जनतेला येणाऱ्या 20 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार सर्वांना, जय आदिवासी. मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्व समाजाच्या किंवा आदिवासी बांधवांना हात जोडून विनंती आहे की मोठ्या संख्येने आपल्याला मतदान करायचं आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, आपल्याला आरक्षण वाचवायचं आहे, येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला नोकरी वाचवायची आहे. सध्या ही सध्याची परिस्थिती बघता मोदी सरकार आपल्यावर जे हुकुमशाहीचं जे हुकुमशाही पद्धतीने वागत आहे, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त संख्येने मतदान आपण करून आणि आपलं अस्तित्व आपल्याला दाखवायचं आहे. आपल्या भागातलं आपलं पाणी वाचवायचं आहे, आपल्या भागातली वीज वाचवायची आहे, आपल्या भागातलं जंगल वाचवायचं आहे आणि याच्यासाठी आपण मोठ्या संख्येने आणि 100% कसं मतदान होईल ही सर्व मतदार बंधूंनी काळजी घ्यायची. गावोगाव आपले जे काही मतदार बंधू आहेत, आपले जे काही बूथ प्रमुख आहेत, त्यांनाही माझी विनंती, आपल्या गावातले काही सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, त्यांनाही माझी विनंती की आपण घरोघर जायचं आहे आणि एक एक मत आपल्याला या पेटीत टाकायचं आहे. या मतदान करताना आपण वोटिंग करताना जेव्हा आपण बटन दाबणार असाल, त्याच्यानंतर 2 मिनिटात जे बीप वाजेल आणि त्या ठिकाणी जे चित्र येईल ते आपण खात्रीपूर्वक बघायचं आहे. आपण जे मतदान केलं आहे तेच आहे का ही खात्री करा आणि तसं आम्हाला कळवा. कारण जर एखाद्या ठिकाणी जर बोगस चिठ्ठी निघत असेल तर आपल्याला तात्काळ तक्रार करता येईल. म्हणून सर्वांना 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान करा. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.
मी सुदाम किसन भोये, आदिवासी शक्तिसेना जिल्हाध्यक्ष. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. आपली लोकशाही वाचवण्यासाठी, जल जमीन जंगलचा लढा अधिक तीव्र करण्यासाठी आपल्याला सर्वांना मतदान करणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी मतदान करा. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी, भावी वाटचालीसाठी हे खूप महत्त्वाचं असेल. आपण सर्वांनी मतदान करावे हीच आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.
जय आदिवासी, जय जोहार. मी मनोहर गायकवाड, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान नाशिक जिल्हा प्रसिद्धी प्रमुख या नात्याने मी तमाम आदिवासी बांधवांना नम्र निवेदन करतो की येत्या 20 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वांनी सहभाग घेऊन आदिवासींच्या हक्क अस्तित्वासाठी लढणाऱ्या पक्ष आणि त्या पक्षातील उमेदवाराला मतदान करून आपले कर्तव्य पूर्ण पाडावे अशी मी तमाम आदिवासी बांधवांना नम्र विनंती करतो. म्हणून सर्व आदिवासी बांधवांनी आपल्या घरात न बसता येत्या 20 तारखेला बाहेर पडून आपल्या अस्तित्वासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी या मतदान प्रक्रियेत भाग घ्यावा, मी अशी पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो. जय आदिवासी, जय जोहार.
मी आदिवासी रावण किंग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवी बैरम तमाम जनतेस आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला लोकशाही टिकावी म्हणून प्रत्येकाने मतदान करावे असे आवाहन करतो. जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.